मी भाजी खुडलेली दाखवा म्हणती येत आहे.
भाजी भाजीला आली काय?
भाजीला आली, परत घेऊन आली या.
मला म्हणली मम्मी मी तुला गावात काढू लागते ना, आता भाजी काढायला लागली का?
<laughs> गावात नाही, भाजीसाठी आली, तिला भाजी खायची आहे, मिठाची भाजी आहे का या खायला.
आता ही केवढं झालंय गावात, केवढं झालंय गावात? म्हणलं होतं टिंजर वेळेवर फवरा, आता गेली का?
शे
केवढी झाली ती मका?
मग का आता तू पुढे जाशील तसं डोक्याच्यावर रोज एक सारा धरायचा आणि काढायचं गावात आता.
हीच आपलं कळत नाही, हीच आपल्याला कळत नाही
आ रोज सारा धरल्याशिवाय जोता निघतं का?
तुम्हाला.
आता काय कर
पण आपल्याला होत नाही म्हणल्यावर फवरायचं असतं व.
अगं तसं असतं काय ग?
हा तसं असतं काय असं असतं काय? म्हणजे दुसऱ्याला दानाला द्यायचं आहे, आपल्याला काय होतच नाही.
दुसऱ्याला का बरं?
तर
आता मका झाल्यावर म्हणशील की ही आणा ती आणा, काय तर आणा.
आणलं तुम्ही बांगड्या भरायला नाही लावलं, किती बांगड्या भरल्या मी?
हा
हा
आता काय ते नव्हतीच भाभी किंवा गेलते कासारीनं ना, आता काय करते?
तिथं वरनं नाही नेणं झालं. आता कुठे गेली काय गेली, माझा झाला ते झाला, ताईचा पण झाला.
जाऊन हेलपटा घालून, हा हेलपटा घालून आलो.
लेकरू मागाला म्हणत होतो मम्मी मला बांगड्या घालायच्या, पण कळलं नाही.
आता नेऊन आण नेऊन आणलं. आता त्यांना काय तर काम निघलं, गेली असतेली कोणीकडं, काय त्यांचं आपण मला काय काय कोणाचं हा
आपण मालक नाही, पण आपल्याला आपण मालक आहे की. पण
असं असतंय बिग, प्रत्येकाच्या मागं अडचणी असते त्या.
तुमच्यासारखे तर अडचणी कुणा नसलेल्या. तुम्ही लय बिजी माणसं, तुम्हाला किती काम झालं.
हा आपण
मोबाईल धरला असा बसलं झालं, विषय सुटला संपला.
हम्म झालं काम, काम संपलं होय.
दुसऱ्याने वरडा बोंबला काय का करणार, पण ती मोबाईलच्या आवाजानं कशा ऐकू जाते ना काय
काय अगं बोलती, काम कमी आणि बोलणं ज्यादा झाले की तुझं ग.
बोलायला लागतं तर तर. हा
खाना खाना उपसायचं असतं सरक, दाखवतो कसं उपसते ती ती काम करताना कशी करायची दाखवतो.
कसं
धरा मोबाईल, मला क येतंय उपसायला आणि धर काम करती काम
बर बर. आणि हे बघूया आता किती ताव आहे.
बघ आता काय ग.
कराय नाही काय, मला कोणी शिकवलं नाही का करायचं,
हा कधी कामच काय येत असलं तरी करायला नाही करायचं.
कधी कामच करायचं माहित नाही तर.
अगं येत असलं तरी करायचं नसल्यावर काय करायचं असते असं. बघ किती सोजवाळ होतंय रान आणि बसा बस उपसून निघतंय. त्याला काय
डबल रोटरल्यामुळं रान जरा भुसभुशीत आहे, त्यामुळं चांगलं येतंय. पण ह्याच मकाला जर ह्यांनी टिंजर मारलं असतं वेळेवर, किती भारी मका आली असती.
रोटरा कशी काय आता खाल्लीला मारायचं आहे ना
खाल्लीला मारताय हा याला जस हा ही पीक कसलं आहे व पैकी असल्या पण माणसाला किंमत कळत नाही. खायचं नाही काय नाही. रानाला त्या टायमाला पाऊस पडत होता, मिळायची खेप पण आणली नाही, नुसतं आणतो आणतो.
काय खजवे
हा मळी मळी
वळी आता ते पावसामुळं कॅन्सल झाली, त्याला कमी काय
तिकडं ताईचं चालू आहे बघा. ताई दिसते का नाही तुम्हाला कोणास ठाऊक.
जागी ताय भाजी कशी खुडती दाखव.
हा उभा राहिलं. काय करते बाय?
बघ भाजी
भाजी कुंदराची भाजी बरं का तिच्या हातची. आज काय माझा उपास आहे.
तिला लय भाजी. माझा उपास धरलाय हो, म्हणजे महादेव प्रसन्न हो नाही तर न हो, पण भाव झाला पाहिजे प्रसन्न.
हम्म हाय का कसं आहे बोलणं? मग हाय ते करावं लागतंय का नाही?
हा
का भावासाठी केला म्हणून तुम्हाला लागलं काय नाही होयाला? होय टोचायला.
काय काय तवा उपास आहे म्हणजे काय
माझं श्रावण सोमवार असतोच, पण आज भावाचा त्या दिवशी आला तर माझं तर त्यात काय मी काय ठरवून आणला होता काय? होय महादेव पाहू नाही तर पाव पाहू असल्या बोलण्यानंतर काय नाही तुमच्या.
आता ठरवून नाही.
ती तो का लेकरानं माझ्या केवढी भाजी आणली.
अय आय परतच घेऊन आलं गेली इकडून.
मग तुमच्यावर नाही काय काम चुकार?
I I I I बघा मित्रांनो, आमच्या ताईनं भाजी काढली कुंजराची खायला, मिठाची खायची आहे ना.
कशी भाजी निसती खुडली तर लय आवडती तिला पण,
हा <laughs> ठेव तिकडे परत अजून काढ चांगली चांगली बघून.
ह्यांना पण.
अगं पायात
अजून काढती हा दमानं खाली बघून, पण नाही असं म्हणा असं हिचं काटा नाही बरं का, मोकळीच आहे मका, फक्त थोडंफार गावात आहे तेवढं तेही करावं लागतं.
ताई आपण दोघं भाजी खुडू का
भाजीचं याड लागलं आणि गावात कोण काढायचं मग?
गावात काढ तू भाजी खुडतो. ताई आपदाय लागली एकटीच आमची.
ताई एकटी अपदाय लागली म्हणून चालू आहे काय तुमचं?
आम्ही खाणार आहे, आमचं सोमवार सोडायचं इथं, संध्याकाळी भाजी न ग आम्हाला.
होय होय तुमचं सोमवार आणि आमचं काय उपास नाही काय नाही, पण आम्हाला नाही आज सोडायचा.
तुमचं काय, तुम्ही उद्या सोडणार आहे म्हणल्यावर शाबू संध्याकाळी का बघ.
वारुळ ती पुजून आलो.
हा तवा वारुळ पुजल्याला काढला असता तर, पण कोण नव्हतंच काय जोडीला.
हाव जोडील कोण नव्हतं, तुम्हाला झोपा लागते त्या. कुठं जायचं म्हणलं नको, कशाला पण नाट असतो नको म्हणून चला म्हणलं की न ग.
नग कसं आता नेऊन आणलं तर काय हेलपटच घालायचं काम आहे की.
हम्म हेलपाट मला काय सांगायचं नाही. उद्या सकाळ सकाळ तर लवकर नाही बांगड्याला. हो
आता उद्या कामाचं नियोजनवर नसतं, आज मोकळं होतं म्हणून आज पुन्हा.
हम्म बघा कसं आहे म्हणजे तुमच्यानं काय होत नाही वा बायकासनी, आणि आम्हाला नुसतं कष्ट करायला होता काय? होय
होय होय का आता मका निघल्यावर बघू की काय साडी घ्यायची काय घ्यायचं,
आता दिवाळीचा वायदा दिलता, पण आता मका निघल्या, मका निघायची किती
ती पोळीतच निघते <laughs> मका.
दिपावळीत निघती, त्या टायमाला निघत नाही हो दिपावळी.
हा
तसलं तुम्ही तसलं खोटं बोला जाऊन आम्हाला.
अगं
हा सांगती या
साडेचार महिन्यात मका निघते ग.
काय साडेचार महिन्यात म्हणताय?
आता ही मका किती दिवसाची आहे आता झाली चुरत टाकला का?
आणि ही साडेचार महिन्याची मका आणि दिवाळी किती महिन्याची? अडीच महिन्यावर राहिली.
मग झाले की टाकल्यापासून हिला अडीच तीन महिने झाले की मकला.
अयो खरं तुमच्यासारखं माणसाला डोकं फोडावं लागेल मला.
आता राहिले किती किरडीच निघणार आहे ह्याला तोरा फेकायला का निघायला लागले कुठं कुठं ती पोग दिसते का त्यातनं निघते तोरा.
कुठं तुरा दिसतोय तुम्हाला? कुठं कुठं काय काय सुद्धा नाही बघा. हाय असं प्लेन मका हाय, त्याकडं त्याकडं पण नुसतं म्हणते तर तुरा या लागलाय.
अगं ताई मका मोडू नको भाजी का ताई मका मोडायला लागली
मका मोडू नका, ताट लगेच कटकीने जात या.
चला तू चल बाजूला निघ त्या आयसानात
तुमच्या दोघांच्या राड्यात ती भाजी राहिली तर चालला का?
कुठं जातो इकडं साईडला घेतो की मका मोडायला लागली ना.
हा मका मोडाय काळजी तर लय हाय उगत.
भाजी भाजीच्या नादात मका मोडून टाकेल पाक.
हो का इथं भाजी चांगली हो.
काय ही भाजी जाईल
हा थांबा तुम्हाला क्या मागच्या कॅमेऱ्याला. हे गा मित्रांनो, हे गा ही कुंदराची भाजी आणि हे गा इकडे तोडाय चालू आहे. आणि ते आमचं बघा सावलीतलं पीक कसं आलं या. अगो बयो इकडं दाखव. हा बघा ती सावलीत बघा किती आलंय किती नाही.
ते येतच नसतं रे सावलीतलं.
कसं मग सांगितलं होतं बांधाची घाण काढा, कसलं झालंय ही सगळं, त्यामुळं तर येणार ह्याला. होय अय अय होय, अशी शेती करते ती काय.
हो शेती आता काय
उन्हाळा लागलाय, पिकं नसते ते तोपर्यंत काढा येत नाही.
होय होय काढू आता ह्या बारीने काढू काय
तुम्ही नाहीच काढा बघा की ह्या बारीनं. हा बघतीच तुमच्याकडं कसं असतं आणि कसं नाही.
काढायचं काढ. बघा बघा नीट बघितलंय का नाही?
नाही बघितलं वा, तुम्हाला म्हणलं जरा नीट बघावं.
चालतंय चालतंय नीट बघून गावात काढा.
गावातच काढायचंय तुम्हाला, तुम्हाला तेवढंच येतं, दुसरं काय येत नाही.
हम्म खाली बघून
नुसतं कष्ट करा, राबा, ह्यांच्यासाठी सगळं करा आणि ह्यांनी ताना ताना करा आणि आमच्यासाठी काय करायचं नाही.
रोज एक सारा करायचं. हे तुमच्यासाठीच परपंच आहे, माझ्या एकट्यासाठी आहे हा.
होय होय.